नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर मागील नाश्ता रेसिपीमध्ये आपण ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवले होते. आज आपण डोश्यांच्या प्रकारामधील सिंपल रवा डोसा बनवणार आहे आणि सोबतच साऊथ फेमस नारळाची चटणी देखील बनवणार आहे. तर डोसा बनवताना बऱ्याच वेळा बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित न केल्यामुळे डोसा पॅनला चिटकतो, त्याला हवी तशी जाळी पडत नाही किंवा डोसा पलटताना तुटतो. तर या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन तुम्हाला या एका व्हिडिओमधून मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा एक व्हिडिओ कोणत्याही प्रकारचा डोसा बनवण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला डोसा बनवण्यासाठी अचूक प्रमाण घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला घरातील एखादी वाटी किंवा कप घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी वाटीचा वापर करणार आहे. तर याच वाटीने मी एक वाटी बारीक चिरोटी रवा घेतलेला आहे. शक्यतो रवा बारीकच घ्या, म्हणजे रवा भिजायला वेळ लागणार नाही. त्यानंतर आपल्याला याच वाटीने जेवढा रवा घेतला तेवढे दही घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी दही घेतलेला आहे. तर हा रवा डोसा असल्यामुळे यामध्ये चिकटपणा कमी असतो, म्हणून यामध्ये आपल्याला 2 चमचे गव्हाचे पीठ घालायचे आहे. गव्हाचे पीठ घातल्यामुळे डोशाला कलरही छान येतो आणि डोशाचे तुकडेही पडत नाहीत. सर्व साहित्य घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचा आहे. मीठ घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिश्रणामध्ये एकही गुठळी न ठेवता अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 ते 3 मिनिट हे मिश्रण फेटून घेतलेलं आहे. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला रवा भिजण्यासाठी 15 ते 20 मिनिट रेस्टसाठी ठेवायचं आहे. आता रवा भिजेपर्यंत आपण पटकन नारळाची चटणी बनवून घेऊया. तर एका बाउलमध्ये मी 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले, तसेच 2 चमचे फुटाण्याची डाळ घ्या. त्याच्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले, तसेच चवीनुसार पाव चमचा मीठ, 6 ते 7 पुदिन्याची पाने. या ठिकाणी पुदिना घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे. त्याच्यानंतर थोडीशी कट केलेली कोथिंबीर घाला. सर्व साहित्य घालून झाल्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालून याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे.
तर बघा, वाटण मी तयार करून घेतलं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या गरजेनुसार ठेवा. आता या वाटणाला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घाला. मोहरी तडतडली की लगेचच अर्धा चमचा जिरे घाला. जिरे तळले की लगेचच 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घाला. कढीपत्ता तडतडला की लगेचच 2 ते 3 कडक मिरचीचे तुकडे घाला. मिरचीचे तुकडे घातल्यानंतर लगेचच वाटणाला तडका द्यायचा आहे. तडका दिल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर ही साऊथ फेमस नारळाची चटणी चवीला खूप भारी लागते. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर बघा, या ठिकाणी नारळाची चटणी तयार झालेली आहे. मी या ठिकाणी चटणी थोडीशी घट्टच ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी किंवा ताक घालून याची कन्सिस्टन्सी आवडीनुसार करा. चटणीवर थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालूया. तर आपली चटणी तयार झालेली आहे. दुसरीकडे आपलं बॅटर बघूयात. तर या ठिकाणी 20 मिनिट झालेले आहेत. रवा छान असा फुललेला आहे. आता या बॅटरमध्ये थोडं थोडं करून अजून 1 वाटी पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीपासून आपण या बॅटरमध्ये 2 वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. तर रव्याच्या थिकनेसनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. तर रव्याचा अंदाज घेऊनच पाण्याचं प्रमाण घ्या. त्याच्यानंतर एकदा हे बॅटर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून याचे स्मूथ बॅटर बनवून तयार होईल. तर या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, कोणत्याही प्रकारचं बॅटर बनवताना एकदम स्मूथ बनवायचं. अजिबात त्यामध्ये इडलीच्या पिठासारखा रवाळपणा ठेवायचा नाही. जेवढा आपण बॅटर स्मूथ बनवेल तेवढा आपला डोसा जाळीदार होणार आहे. त्यामुळे डोशाचं पीठ एकदम स्मूथ बनवून घ्या. तर या ठिकाणी बॅटर छान असं तयार करून घेतलेलं आहे. बॅटर तयार करून घेतल्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघा. डोसा जाळीदार होण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला बॅटरमध्ये पाव चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर मिक्स करून घ्या. सोडा घातल्यानंतर आपल्याला लगेचच डोसा बनवून घ्यायचा आहे. तर डोसा बनवण्यासाठी मंद आचेवर पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे. आता पॅनला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेल लावून घ्या. आता हे तेल अर्धा मिनिट नंतर हलकंसं पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पॅनचे टेम्परेचर एकसारखे करण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाण्याचा शिंतोडा देऊन पुसून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे पॅन पुसून घेतल्यामुळे डोसा अजिबात पॅनला चिटकत नाही. त्यामुळे नेहमी डोसा बनवताना ही स्टेप फॉलो करा, डोसा अजिबात पॅनला चिटकणार नाही. त्यानंतर लगेचच गॅस मंद आचेवर करायचा आणि डोसा पॅनवर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पसरवून घ्यायचा. तर या ठिकाणी गॅस मंद आचेवर केलेला आहे. पॅनचं टेम्परेचर एकसारखं आहे, त्यामुळे आपल्याला डोसा व्यवस्थित पसरवता आलेला आहे. जर पॅनचे टेम्परेचर खूप जास्त असेल तर डोसा आपल्याला व्यवस्थित पसरवता आला नसता. तर डोसा पॅनमध्ये घातल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे. तेल लावल्यामुळे डोसा व्यवस्थित सर्व अंगी भाजला जातो, त्यामुळे नेहमी तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर मंद आचेवर 2 ते 3 मिनिट डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पॅन फिरवत डोसा आपल्याला सर्व बाजूने भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण सिंपल डोसा बनवत आहे. जर तुम्हाला पेपर डोसा बनवायचा असेल तर पॅनमध्ये बॅटर पातळ पसरवून घ्या आणि भाजताना मंद आचेवर जास्त वेळ भाजा, म्हणजे डोसा कुरकुरीत होईल. मी या ठिकाणी सिंपल डोसा बनवत आहे, त्यामुळे जास्त कुरकुरीत करणार नाही. जर तुम्हाला पेपर डोसा किंवा स्पंज डोसा रेसिपी हवी असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. तर बघू शकता, तेल लावल्यानंतर 2 ते 3 मिनिट डोसा मी भाजून घेतला. याच्या कडा बघा ॲटोमॅटिक वरती आलेल्या आहेत. या ठिकाणी मस्त जाळीदार डोसा तयार झालेला आहे. आता हा डोसा आपल्याला जाळीवर काढून घ्यायचा आहे. छान असा जाळीदार गोल्डन रंगावर डोसा बनवून तयार झालेला आहे. आता यानंतर मी दुसरा एक डोसा बनवून दाखवते. तर पॅनचे टेम्परेचर एकसारखे होण्यासाठी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाण्याचा हलका शिंतोडा देऊन कपड्याने पॅन पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर डोसा टाकण्यापूर्वी बॅटर आपल्याला तळापासून हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून बॅटर एकसारखे पळीमध्ये येईल. आता बॅटर मध्यम पातळ पसरवून घेऊया. बॅटर पसरवल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला डोशाला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर 2 ते 3 मिनिट नंतर बघू शकता डोसा छान असा गोल्डन रंगावर भाजलेला आहे. याच्या कडा बघा वरती आलेल्या आहेत. म्हणजे सुरुवातीपासून लो टू मीडियम फ्लेमवर डोसा आपण 5 ते 6 मिनिट भाजून घेतलेला आहे. जर डोसा जास्त कुरकुरीत हवा असेल तर 7 ते 8 मिनिट भाजून घ्या. तर या ठिकाणी दुसराही डोसा छान असा तयार झालेला आहे, काढून घेऊया. आता अशाच प्रकारे आपण सगळे डोसे बनवून घेऊया.
तर या ठिकाणी सगळे डोसे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता, मस्त गोल्डन रंगावर जाळीदार असे हे डोसे तयार झालेले आहेत. या डोशांबरोबर आपण नारळाची चटणीही बनवलेली आहे. तर आजच्या नाश्ता रेसिपीमध्ये आपण मस्त जाळीदार रवा डोसा बनवलेला आहे. स्टेप बाय स्टेप प्रोसेसही केलेली आहे. सगळ्या प्रश्नांचे सोल्युशन आपण या एकाच व्हिडिओमध्ये केलेलं आहे. जर तुम्हाला ही आजची रवा डोसा रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पौष्टिक रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.